थांबवलेली एफआरपीची रक्कम वाटप शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर यांनी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसोबत झालेल्या लीज करारात नमूद असल्याप्रमाणे तासगावकर शुगर्स काळातील सन दोन हजार दहा अकराच्या हंगामातील थकीत एफ आर पी देण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली आहे. प्रशासनाने कागदपत्राची पडताळणी करून पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना थकीत रक्कम अदा केली होती. काही कारणामुळे ही प्रक्रिया थांबवण्यात आली, पण अनेक गावातील शेतकऱ्यांनी तहसीलदार व अथर्व प्रशासनाकडे व्याज नको पण मूळ एफ आर पी देण्यासाठी निवेदन दिले. त्या निवेदनाचा विचार करून थकीत एफ आर पी देण्याची प्रक्रिया चालू झाल्याने शेतकरी व ऊस पुरवठादार यांच्यामध्ये समाधानाचे वातावरण तयार झाले आहे. शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन अथर्व ग्रुपचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी थकीत एफ आर पी वितरण प्रक्रिया पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला आहे. बँक खात्याची पडताळणी झालेल्या दुसऱ्या टप्प्यातील रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली आहे. तसेच गावनिहाय शेतकऱ्यांच्या बँक खात्याची पडताळणी कारखान्याच्या शेती विभागाकडून सुरू आहे. प्रत्येक गावासाठी तारीख निश्चित करण्यात आली असून त्या दिवशी संबंधित शेतकऱ्यांनी कारखान्याच्या कार्यस्थळी उपस्थित राहण्याचे आवाहन अथर्व प्रशासनाने केले आहे.